नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर काल मी आणि माझा मुलगा बाजारात जात होतो. तर बाजारात त्याच्यासाठी जात होतो की त्याचा birthday होता, म्हणजे त्याचा birthday दुसऱ्या दिवशी येणार होता, त्यासाठी त्याला ड्रेस घ्यायचा होता, म्हणून आम्ही बाजारात निघालो होतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला त्याच्या birthday दिवशीच येईल. तर आमच्या इकडं असं असतं की एकाचा birthday असेल तर आम्हाला तिघांना पण कपडे घ्यावे लागतात, म्हणून त्यासाठी पण निघाली होती मी खरं तर. कारण मला पण, मुलीला पण, आम्हाला आणि मुलाला पण असं तिघांना पण आम्हाला कपडे घ्यायचे होते. मिस्टरांना काही नाही, कारण त्यांना असतात ड्रेस भरपूर, पण आपलं असतं ना बायकांचं की प्रत्येक म्हणजे बड्डेला, कार्यक्रमाला नवीन ड्रेस, नवीन साडी घालायची म्हणून. तसंच आहे माझं पण. मला पण म्हणजे बाजारात गेलं तर मी माझ्यासाठी पण काहीतरी घेऊन येतेच मी. कारण काय होते, असं तर सारखं सारखं बाजारात जाणं होत नाही आणि एखाद्या वेळेस गेलं तर आपल्याला वस्तू जी आवडेल ती मी घेऊनच येते. कारण काय होते, नंतर कधी जाता पण येत नाही आणि ती जी आवडली वस्तू ती त्या ठिकाणी असते असं नसतंच, कारण ते विकून जाते. म्हणून मग त्या कारणानं मी कधी गेले तर मग मला पण, मुलीला पण आणि मुलाला, मग तिघांसाठी खरेदीच्या हिशोबानं जाते मी. तर इथं बघा आम्ही येऊन पोहोचलो होतो आणि आल्यानंतर मग इथं आम्हाला मुलाला मुलाच्या मनावरच दुकान पण सिलेक्ट करायचं होतं, कारण आमच्या मनावर काही नसतं, माझ्या तर मनावर काहीच नाही. त्याला ज्या ठिकाणचं म्हणजे दुकान आवडतं त्या ठिकाणी तो घेऊन जातो बाजारामध्ये. आणि काय होते, त्याला कपडे थोडंसं म्हणजे कम्फर्टेबल येत नाहीत कुठल्या दुकानातले. तर असे दोन तीन मोजके दुकानं आहेत जिथे त्याला कपडे आवडतात पण आणि एकदम फिट अँड कम्फर्टेबल येतात. त्यासाठी त्याचे ते नेमलेलेच दुकान असतात, त्यासाठी त्याच दुकानात त्यांना घेऊन जातो मला. तर इथं बघा आम्ही म्हणजे पोहोचलो होतो त्या दुकानात जिथे त्याला कपडे आवडतात तिथं. तर मग इथं असे भरपूर असे मुलांचेच म्हणजे इथं मुलींचे बाजूला, मुलांचे बाजूला असे ड्रेस भेटतात. तर जिथं मुलाचे भेटतात त्या ठिकाणी म्हणजे आम्ही गेलो होतो. तर हे भरपूर असं मोठं दुकान होतं. इथं सगळ्या व्हरायटी म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत इथं पूर्ण लोकांचे कपडे भेटतात. तर इथं बघा मी असे दोन तीन कलरचे ड्रेस याला पसंत करून दिले होते. तर याला काय आवडत नव्हते, पण शेवटी यानं याच्या मनावरचे ड्रेस घेतले. आणि मग इथं बघा यानं याला जीन्स घ्यायची होती म्हणून मग जीन्स पण एक म्हणजे सिलेक्ट केली. त्यानंतर त्या काकांनी ह्याच्या हातात दिली आणि म्हणजे ट्राय करून बघ म्हणून दिली होती. तर इथं आम्ही चेंजिंग रूममध्ये जात होतो ट्राय करायला. तर इथं अशी भरपूर गर्दी होती, त्यामुळं जास्त असं बघता पण येत नव्हतं. आणि ह्या रूममध्ये पण इतकी गर्दी इतकी वेळ होती ना, आम्हाला भरपूर असा वेळ लागला होता इथं खरेदी करण्यासाठी. त्यानंतर मग त्याला घेतलं म्हणल्यानंतर मग आता <laughs> मला तर घ्यावंच लागते, म्हणून मी इथं माझ्यासाठी पण असं कुर्तीज बघत होते. मग तिथं मला म्हणजे दोन कुर्ती आवडल्या, ती मी माझ्यासाठी घेतले. आणि मग पुन्हा इथं मुलीसाठी पण बघायचं होतं मला, पण तिच्या म्हणजे तिला ज्या जसं आवडतं तसं ह्या दुकानामध्ये तर मला काय भेटलं नाही. मग म्हणून मी आणि मला आणि माझ्या मुलासाठी म्हणजे दोघांसाठीच घेतलं त्या ठिकाणाहून. आणि मग दुसऱ्या ठिकाणी जाऊन मग मुलींसाठी मुलीसाठी टॉप घेतले मी इथं. इथं छान टॉप भेटतात. इथं फक्त असं मुलींचेच टॉप असतात बघा, खूप छान आणि एकदम असं चांगल्या व्हरायटीमध्ये टॉप भेटले इथं मला तिला. आणि मग इथून एक मी टॉप तिच्यासाठी घेतला. आणि मग त्यानंतर आम्हाला बाकीची जी खरेदी करायची होती, आणखीन बारीक सारीक भरपूर सारी ख खरेदी होती, ती ती सगळी खरेदी केली. आणि मग त्यानंतर मग मी घराकडे येण्यासाठी निघाले. आणि येते वेळेस आणखीन मुलाची पॅन्ट थोडीशी अशी लांब होत होती, म्हणून ते पॅन्ट कट करायला पण आम्हाला तिथे एक तास गेला होता. त्या दुकानामध्येच देतात कट करून त्यांनी. मोठे जर कपडे होत असेल तर फक्त आपण सिलेक्ट करून बिल करून घ्यायचं आणि मग त्यानंतर त्यांनी ते म्हणजे जे घेतलेत कपडे ते कट करून आपल्याला देतात. त्यानंतर मग आम्ही जे खरेदी होती आमची छोटी मोठी ती खरेदी केलो आणि मग घराकडे येण्यासाठी निघालो. आणि आम्हाला म्हणजे शॉपिंग झाल्या झाल्या लगेचच ॲटो भेटला, त्यामुळं काही परेशानी वाटली नाही. आणि मग लगेचच ॲटोमध्ये आम्ही बसलो आणि घराकडे येण्यासाठी निघालो. तर अशीच होती आमची आजची शॉपिंग. काही एवढी मोठी शॉपिंग नव्हती, कारण अशाच कोणत्या ना कोणत्या कारणानं बाहेर फिरणं पण होतं आणि बाजार पण करणं होतं, म्हणून मी येत असते. आणि त्यातल्या त्यात तर birthday म्हणल्यानंतर तर मग खरेदी तर करावीच लागते, कारण काय होते मुलांना अशाच टायमिंगला जरा छान कपडे घेत होतो आपण. एरवी तर राहतातच असं साध्यामध्ये टी शर्ट, बरमुडा हे असेच म्हणजे साधेच कपडे राहतात, इतके काही भारी नसतात. पण स्पेशली म्हणलं तर birthday किंवा कोणत्या तर सणालाच आपण असे छान कपडे घेतो, म्हणून मग अशा वेळेस तर खरेदी करावीच लागते चांगली. आणि काय होते, मुलाच्या बड्डेला मुलीला पण घ्यावं लागते आणि मुलीचा जर birthday असेल तर मग मुलाला पण घ्यावं लागते, नाहीतर मग दोघांचं पण रुसणं फुगणं चालू असतं. तुमच्या घरी पण असंच असतं का हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि खरंच सांगा मला कमेंट्स करून की तुमच्याकडे पण असंच होत असतं. तर बघा इथं मी बोलत बोलत आले होते घरी, कारण जिथं ॲटो थांबतो ना तिथून आम्हाला एक पाच मिनिट लागतं चालत यायला. तर इथं मी आणि माझा मुलगा दोघं पण बोलत बोलत घरी येऊन पोहोचलो. आणि बघा मी काय खरेदी केली, मुलाला कोणते ड्रेस घेतले हे मी तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि मुलीला पण माझ्या मी कोणता ड्रेस घेतला हे पण तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हा अशी होती माझी ही आजची छोटीशी शॉपिंग. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
तर फायनली आम्ही आता घरी आलो आणि हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.